आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू झालेली आहे आणि या सुनावणी दरम्यान काय निकाल येतोय ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आरक्षण 50% अधिक असल्याच्या तक्रारीवर याचिका दाखल करण्यात आली होती. निवडणुका 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करायच्या आहेत असं कोर्टानं सांगितलं होतं. आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टात सध्या सुनावणी सुरू आहे. निवडणुकांचा आज फैसला होणार आहे. आरक्षण 50% अधिक करण्यास परवानगी नाही. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी प्रतीक्षा बनसोडे. प्रतीक्षा, काय सांगाल, सध्या निवडणुकांचा फैसला होणार आहे, सध्याचं काय अपडेट आहे?
नक्कीच आता खरी आलेल्या माहितीनुसार ही जी सुनावणी आहे ती गुरुवारसाठी पुढे ढकलण्यात आलेली आहे. कोर्टाने असं म्हटलेलं आहे की आजच्या सुनावणीत आम्हाला कोणत्याही प्रकारचा आणखी एक्सप्लेनेशन नको आहे. आता या सुनावणी परत एकदा सुनावणीची तारीख जी आहे ती गुरुवारसाठी देण्यात आलेली आहे. गुरुवारी परत एकदा या प्रकरणावरती सुनावणी होणार आहे. खरं तर आज कोर्टाने जे आहे ते दोन्ही अभियुक्तांना सुनावलेलं आहे की जे कोर्टाने आहे ते स्पष्टपणे निर्देश दिलेले होते की 2022ला दिलेल्या म्हणजे 2022 मध्ये असलेल्या ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका घ्याव्यात. 50% अधिकचं आरक्षण जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लागता कामा नये. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक विभागांमध्ये जे आहे, अनेक मतदारसंघात जे आहे ते 50% अधिकची मर्यादा गाठलेली आहे आणि हे अत्यंत चुकीचं आहे असं कोर्टाने पूर्णपणे खडसावलेलं आहे. त्यामुळे 50% आतल्याच आरक्षणामध्ये जे आहे ते आरक्षण घ्यावं आणि 31 जानेवारी 2026च्या अगोदर हे जे इलेक्शनची प्रोसेस आहे ती पूर्णपणे कंप्लीट व्हावे असं कोर्टाने पूर्णपणे स्पष्ट सांगितलं असताना सुद्धा 2050% वरती आरक्षण गेलेलं आहे. ह्याच्यावरती कोर्टाने तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. श्यामल.
नक्कीच प्रतीक्षा, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय आज सुनावणी पार पडलेली आहे. सुप्रीम कोर्टातील सुनावणी आता पुढची सुनावणी ही गुरुवारी होणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका लांबणीवर पडणार का हे आता गुरुवारीच स्पष्ट होईल. सुप्रीम कोर्टातली आजची सुनावणी ही पूर्ण झालेली आहे आणि पुढची सुनावणी आता गुरुवारी पार पडणार आहे. त्यामुळे निवडणुकांचा निर्णय हा गुरुवारीच लागण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनावणीत 50% अधिक आरक्षण लागू करण्याचा राज्य सरकारच्या कृतीवर कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली. 50% पेक्षा आरक्षण असू नये असं कोर्टाचं म्हणणं आहे. सुप्रीम कोर्टातली आजची सुनावणी पार पडलेली आहे आणि पुढची सुनावणी आता गुरुवारी पार पडणार आहे अशी मोठी माहिती सध्या समोर येते. निवडणुकांना स्थगिती देण्याचा निर्णय अद्यापही झालेला नाही. निवडणुकांबद्दलचा पुढचा निर्णय हा गुरुवारी समजेल. जिल्हा परिषदाच्या निवडणुका लांबणीवर जातील की होतील याचा संपूर्ण निकाल गुरुवारीच लागण्याची शक्यता आहे. पण पाहू शकतोय मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण जिल्हा परिषदा निवडणुका लांबणीवर जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आजची सुप्रीम कोर्टातली सुनावणी पार पडलेली आहे आणि पुढे आता गुरुवारी पुढची सुनावणी पार पडणार आहे अशी मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे निवडणुकांबद्दल नेमकं काय घडेल, काय ठरेल हे गुरुवारीच समोर येईल.